नमस्कार, चांगभलं या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. आज आपण आलेलो आहोत सासवड येथील पुरंदर तहसील कार्यालयावरती. आज या ठिकाणी शेतकरी जे की विमानतळाच्या विरोधात आहेत त्यांचं आंदोलन या ठिकाणी आज पार पडतंय.
करतात मानसिक खच्चीकरण ही लोक करतात आपली. आधी ह्यांना आपण सांगितलं पाहिजे नीट आणि ह्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे प्रशासनावर की आम्हाला हे मानसिक खच्चीकरण करतात. एक ओळीचा साधा कोतवाल आपल्यापर्यंत नाही आला आणि आपण बोंबलत इकडे मोर्चे काढतोय काढतोय. असं जर ह्यांना मनमानी कारभार असेल तर संतोषचे बोलण्यात तथ्य आहे. हुकुमशाही चालली इथं, हुकुमशाही. कुणी उठायचं आणि मला ही पोरगी पसंत आहे, डायरेक्टच ती पत्रिका छापायची. अरे त्याच्या बापाला विचार, पुरीला विचार, हाय का काय तसलं आहे का काय? मग भारत स्वतंत्र झालाय, भारत स्वतंत्र झालाय, मग हा शेतकरी कधी स्वतंत्र होणार आहे हे लक्षात घ्या ना तुम्ही. हा शेतकरी स्वतंत्र होणार आहे का? मग हा शेतकरी जर स्वतंत्र नसेल, या स्वतंत्र भारतात शेतकरी पारतंत्र्यात असेल तर ह्या स्वातंत्र्याचा उपयोग काय आम्हाला पोरांना? म्हणून सांगतोय, आमच्या भावना समजून घ्या. आमचं स्पष्ट मत आहे, जर आपल्याला या आणि अजून एक केस झाली तरी काय फरक नाही पडत, झाले 8-9 केसेस झाले, काय करायचं त्यांना करू द्या. खाल्लाच तर नाही करणार, केला केला संतोष देशमुख नंतर अजून एखादा देशमुख तयार होईल, काय त्याला फरक पडतो? आणि हे होणार आहे, हे होणार आहे हे म्हणतात. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे, तळतळ जी आहे ना तुमची, ही तळतळ फक्त इथं येऊन व्यक्त करण्यापेक्षा आहे ना, तिथं गावात जेव्हा येईल ना अधिकारी त्यावेळेस त्याला त्याच्या भाषेत त्याला नीट कळेल असं सांगा, एवढीच विनंती करतो.
इथं प्रत्येक नागरिक आणि आपण जर शेती नाही वाचवली तर पुढच्या 7 पिढ्या जशी आपली शेती मागच्या 7 पिढ्या कमवून जर पिकून खाल्ली आहे ना, तशी पुढच्या 7 पिढ्यांना राहणार नाही आहे. हे सगळे शेतकरी बांधवांनी ध्यानात घ्यायला पाहिजे.
तो कधी संपणार नाही बरं का. कारण काय आहे, ज्यावेळेला ही घटना त्यांनी घडवली त्यांनी, त्यावेळेला तो काळ वेगळ्या पद्धतीचा होता, म्हणजे पाणी प्यायला नव्हतं आम्हाला. हां, आता जे आहे की आता पाणी भरपूर आहे पुरंदर उपशामुळं भरपूर योजना राबवल्यात. अंजिराची झाडं, सीताफळींची झाडं, ऊस प्रत्येक घरोघर कमीत कमी 12 आण्याच्या पुढं ऊस येतात गावात. सीताफळीची झाडं घरोघर झाडं आहेत.
घरोघर झाडे आहेत.
हां हां हां.
हा, मग त्याच्यावर आमचं जीवन आहे. अंजीर येतं आमच्या चांगली बागायती रान आहेत.
म्हणजे आत्ताशी कुठेतरी शेती सुजलाम सुफलाम व्हायला लागली आणि त्याच्यात हा प्रकल्प आला.
हा, शेती सुधारण्याच्या हा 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 प्रकल्पाला आता आम्हाला नको येऊ, आम्हाला जगू द्या. तुम्हीच योजना राबवून दिल्यात ना, पाण्याच्या ह्याच्या त्याच्या योजना तुम्हीच राबवल्या, आम्ही खर्च केलाय तो का नाही?
हो हो, बरोबर.
आणि मग आता तुम्ही एवढा खर्च करून आम्हाला जर उठवायचा प्रयत्न करीत असाल तर हे आमचं चांगलं करीत नाही तुम्ही.
तुमचं गाव कोणतं?
मेमाने पारगाव.
मेमाने पारगाव.
हा
तुमचं पण बाबा?
बरोबर.
हा
तुम्ही का मित्र आहे एकमेकांचे?
हा नाही, शेजारी पाहुणेच
मित्र आहे का शेजारी आहे?
शेजारी मित्र कोणी आहे मग काय
म्हणतात. आम्ही निंबाळकर आहे, ते मेमाने आहेत, ते शिक्षक आहेत, मी एक गिरणी कामगार आहे.
अच्छा, पाहुणे आहेत. बर बर. ओके. बर.
हा,
किती वर्ष झालं तुम्ही शेती करताय?
आता शेती जवळजवळ मला वाटतं 60-70 वर्ष झाली शेतीच करतोय.
हां हां.
20-22 वर्ष मुंबई केली आणि तिथून येऊन इथं जमिनी घेतल्यात, पाणी योजना राबवल्या, सगळ्या केल्यात, शेततळी बनवल्यात.
बर. हां. बर बर.
हां, हा जवळ माझ्याकडे कमीच्या जवळ 25 जनावर आहेत, 10-15 गाय, 100 लिटर दूध घालतोय. हा, सगळं बागायत रान केले, 22-23 एकर जमीन बागायत केली.
सरकार म्हणतंय आवश्यक तसं मोबदला देऊ, त्याचं काय मत?
हा, आम्हाला तो मोबदल्यातली गरज नाही, आम्ही मोबदला घेऊन जाणार कुठं? हे योजना राबवल्या ह्याच काय, आम्ही दुःखात राबवल्यात ना. हां, दुःख आम्हाला सहन करून ते राबवल्यात आणि आता तो आम्हाला तुम्ही उठून लावताय. ते जे तयार करायला आतापर्यंत आम्ही तयार केलं, 80 वर्षापर्यंत तयार करतोय आणि 80 वर्षानंतर हे तयार झालेली संपदा सगळी तुम्ही नाश पावायला निघाला आमची.
तुम्हाला असं काय सांगण्यात आलंय का की तुमचं पुनर्वसन केलं जाणार आहे किंवा काय?
काय आम्हाला काय सांगितलं ना, आम्हाला ते ऐकायची बी गरज नाही.
हां हां.
आमचं पुनर्वसन इथंच असावा. आम्ही आमचं मायभूमी आहे, जन्म झाला इथं, या भूमीतच आम्ही सगळं काय केलेलं आहे, सुखदुःख इथंच वापरलंय.
बर बर.
आणि शेवटच्या क्षणी आम्हाला कुठेतरी कुठेतरी खड्ड्यात टाकू नका.
बरोबर.
हा, आम्हाला इथंच राहू द्या, इथलंच सुख पाहू द्या, बाकीचं काय नाही. आम्हाला काही लागणार नाही, विमानतळ आम्हाला नको. आमची लहान लहान मुलं येतं, हे जनावर एवढी मोठी 25 जनावरं, गाया, सगळ्या योजना आहेत, त्या राबवलेल्या कुठं पळून न्यायच्या?
हां हां. बरोबर
हा, न्यायचं कुठं आणि कुठं मांडायचं?
आहे ना.
हा, मग हे आम्हाला विमानतळ नको, ह्याच्यापासून आम्हाला आले.
ठीक आहे, आपण आपला मेसेज सरकारपर्यंत पोहोचवायचं काम करू.
हा, बस बस, आम्हाला तेवढं पाहिजे, आम्हाला याच्यातून वाचवा बरं का, याच्यातून वाचवा, आमच्यावर अन्याय करू नका.
बरोबर.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हा, बोला तुम्ही.
कोणता चॅनेल म्हणून?
आपलं चांगभलं म्हणून चॅनल आहे.
तुरा मेमाने, मेमाने गुरुजी.
मेमाने गुरुजी. बर, पारगाव मेमाने. पारगाव हे बऱ्यापैकी शिक्षकांचं गाव म्हणून
हा हा हा,
आहेत आहेत, जवळजवळ 100-125 शिक्षक आहेत.
संबोधलं जातं. जवळ जरा, हा, त्याच्यातून आवाज जाणार असं असं तोंडापाशी धरा.
100 एकर जवळजवळ 200 मोटरा टाकल्या धरणावर, 200 मोटरा
बर.
100-125 शिक्षक आहेत.
कोणत्या धरणावर?
पारगावच्या धरणावर 200 मोटरा आहेत, पाणी नेले
हो हो.
तलाव आहे मोठा, मागं
2-2 किलोमीटरवर.
बर.
एक तलाव मोठा आहे, त्या तलावावर ते 200 मोटर टाकलेले आहेत.
हां. बर.
2-2, 3-3 किलोमीटर पाणी सप्लाय केलेलं आहे. प्रत्येक शेतकरी सधन झाला आहे. त्यामुळं आता शेतकऱ्याचं कुठंतरी मोठं उत्पन्न वाढलेलं आहे चांगल्या प्रकारे. कष्ट थोडं करावं लागतंय, पण पाणी मुबलक असल्यामुळं कुठल्या मालाचं पैसे करतात. आज पारगावला पाहिलं तर हा दुष्काळी भाग, पर पुरंदर उपशामुळं हा पाणी मुबलक मिळते. त्यामुळं संपूर्ण भाग हा जवळजवळ आमचा एरिया फार मोठा आहे, तो संपूर्ण भाग बागायती झाला,
तालुक्यात 2 नंबरचं गाव आहे, तालुक्यात 2 नंबर.
बागायती भाग झाला.
हा.
त्यामुळं लोकांना आता हे नको वाटते.
पण आत्ताची तुमच्या नंतरची पुढं जी पिढी आहे ती खरंच शेती करायला उत्सुक आहे का?
नाही, कदाचित नसेल, पण आज आम्हाला वाटतं ना आमच्या आपल्या पुढच्या पिढीचं काय, आज आम्ही हा विचार करतो.
आहे नाही त्यांना शेती चोपर्यंत नाही, नोकरीच नाही ना.
पुढली पिढी विकते का काय, पुढली पिढी विकते बाजूला,
15 आणि 20 हजारात नोकऱ्या करू.
बरोबर.
पुढली पिढी विकते का काय करते, पण आम्ही पुढच्या पिढीचा विचार करतो.
हा. बरोबर बरोबर. आपल्याकडे जे आलंय ते आपण जोपासून पुढच्या पिढीच्या हातात
हा पुढं काय ते करतील ते आपण पाहतोय का ते, पण पुढचं करता ठेवा आपण ठेवलं पाहिजे काय ते.
हा. कारण नवीन पिढी बऱ्यापैकी अशी म्हणते की विमानतळ व्हावं आणि जुनी पिढी म्हणते की नको.
आणि शेती करत नाही, शेती करत नाही. हा बरोबर आहे, ते नव्या पिढीला पैसा पाहिजे.
बरोबर
पैसा संपला की काय करणार, पैसा राहत नाही, जमीन कुठं जात नाही.
बरोबर.
बरं नोकरी नाहीत ना आता.
महत्वाचं म्हणजे नोकऱ्या नाही, पण असंही म्हटलं जातं सरकारच्या माध्यमातून की विमानतळ झाल्यावर विमानतळावरती नोकऱ्या दिल्या जातील.
नाही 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 मिळत, नाही नाही मिळत.
किती किती देतील, किती देतील? पारगावला जवळजवळ हजारो तरुण असेल, इथे 7 गाव आहे, किती देतील विमानतळाला नोकरी?
हा. बरोबर.
आणि जरी दिलं तर त्या कॅटेगरीतले पोरं पाहिजेत ना, म्हणजे इंजिनियर पाहिजे, कुणी काय पाहिजे, असे काय सगळे आहेत काय शेती करणारे पोरं ते कुठं लावणार विमान?
किंवा त्या पद्धतीचं शिक्षण पण हवं. बरोबर.
विमानतळावर लावू शकत नाही.
हरकत नाही, पण आजोबांच्या तुमच्या चेहऱ्यावरून एक काळजी दिसतीये की जे वडिलोपार्जित जमिनी किंवा जे गावं आहेत आपली संस्कृती पिढ्या जपून राहाव्यात
हा ते जपून राहावं,
हा जपून राहो
आणि ते तसंच पुढच्या पिढीकडे आपण सुपूर्त करावं.
पाहिले.
सुपर्द करा, ते महत्वाचं आहे ना.
अहो नाही नोकरी नाहीत पोरांना.
आता तुमचं हे TV येईल कशा
15 आणि 16 20 हजार.
युट्यूब मोबाईल येईल,
मोबाईल येईल का?
मोबाईल.
सगळ्यांच्या मोबाईल येईल.
हा,
बरं आहे.
चालेल, धन्यवाद आमच्यासोबत बोलल्याबद्दल.
नाही ना, उलट तुम्ही आला आणि आमची मुलाखत घेतली बरं झालं, तरी लोकांना कळेल तरी परिसरात हे काय चाललंय म्हणून.
हा हा
काय सर नाही, आवाज लोकांपर्यंत पोहोचायलाच हवा. जर तो पोहोचणार नसेल तर सरकारला असंही वाटू शकतं की विमानतळाचा विरोध मावळला का काय.
आणि होतं ना तसं.
हा हा बरोबर आहे.
हे काहीच नाही, हे काहीच नाही.
मावळत नाही, मावळत बरं का, मरत्यात लोक आत्महत्या त्या करताल काय काय.
16-17 साली म्हणजे 10-10 हजाराचा मोर्चा आम्ही काढला.
हो.
पुण्याला आम्ही 7-8 हजार लोक येऊन गेलो. मध्ये जरा शांत झालं, म्हणलं ते थांबले, ते आता उसळी घेतली परत.
बरोबर
असं नको, नाही व्हायला पाहिजे. ह्यांनी त्रासच देऊ नये मुळात, बरं का.
बरोबर.
यांनी पब्लिकला त्रास देऊ नये, समाजाला जागेवर थांबवून द्यावं तिथे.
ठीक आहे, आमची मुलाखत घेतली, तुमचे आभार आहोत.
असं त्याबद्दल धन्यवाद.
असं काय नाही, आमच्याशी बोलल्याबद्दल तुमचे खरंच धन्यवाद.
नाही नाही,
आपण उलट अजूनही बाकीच्या शेतकऱ्यांशी पण चर्चा करूयात या विषयावर.
ठीक आहे, आहे ती बसली ते टोपीवाले बघा समोर आहेत बसले.
नाही, जरूर करा बरं का. आणि हां.
हातवर करून तो अनुमोदन दिला आणि तो राहिला. याच्या अगोदरही आपण अनेक वेळा असे ठराव करण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या 26 जानेवारीला 3 दिवस बाकी आहेत, 3 दिवस बाकी आहेत. जो प्रजासत्ताक दिन आहे 75वा 76वा जो काय असेल, आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या घरावरती काळी गुढी उभारण्याची तयारी आहे का सांगा?
का नकोय किंवा काय?
विमानतळ आम्हाला आता आमचे 7 10 गाव, 8-9 गाव आहेत. ती ही 7 गावाला देतील 1.5 रुपया नाही तर 2 रुपये देतील. पैसे घेतला आता आज घेतलं की आम्ही कुठेतरी जाणार मुंबईसारख्या ठिकाणी, कलकत्त्याला किंवा नाही तर आमचं गाव नाही सोडायचं आम्हाला.
तुम्हाला गाव सोडायची इच्छा आहे का पण?
आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही गाव नाही तर आमची जन्मभेट सोडून कुठे जाणार आहे? आम्हाला नाही जायचं कुठं. विमानतळ आम्हाला नकोच. हे जाणून बुजून आले कुठेतरी बापूने आमच्या करायला नको होतं त्यांनी. त्याला चांगलं म्हणून त्यांनी पहिलं 5 वर्ष चांगलं काम केलं. ह्याची लग्न कर, त्याची लग्न कर, त्यांनी 5-25 जवळजवळ ते 2-4 लोकांचे लग्न केले म्हणून तो आमदार झाला. आमदार झाला म्हणजे चांगला माणूस. तर दुसऱ्या वर्षाने ह्याने हे केलं घेऊन विमानतळ परराष्ट्रात परदेशात नको होतं त्यांनी करायला. आणि आता तर लोकांनी त्याला निवडून दिलं, बरं झालं. आता आम्ही मेलो तरी चालेल. आमच्या गावातली 100 लोक मारत आहेत. माझं 95 वय, किती 95, 1/11/1930 सालचा जन्म आहे माझा, तरी आलो इथे.
अच्छा.
चांगलं केलं तर चांगलं होईल, वाईट केलं तर वाईट होईल. विमानतळ नको.
शेतात शेतात काय काय आहे तुमच्या?
आमच्या शेतात ऊस बाग आहे, ते सीताफळ आहेत, अंजी आहेत, लिंबूनी आहे, चिक्कू आहे, आंबे आहेत, चिंचा आहेत, काय सांगू तुला.
आता विमानतळ झाल्यावर सगळं भुईसपाट होणार.
पण ते काहीच नाही राहणार. आता बंगला बांधला असा गेला राहताना त्याचा बंगला बांधला 15-20 लाखाचा घर बांधलं होतं त्यांनी. बांधलं वेगळं निघाले की त्याची बांधलं. ते विमानतळ नको त्या चांगले विमानतळाने ही मला सांगा, 7 गावाची 15,500 लोक आहेत. किती?
साडेपाच.
15,500 लोकांनी कुठे जायचं मला सांगा. 3 कॉलेज मराठीचं हायस्कूलचे 3 कॉलेज, पारगावला एक, वनपुरीला एक आहे, आणखीन एकचपूरला एक आहे. हे पोरांनी कुठे शिकायचं जाऊन? विमानावर चंद्रावर जायचं आणि तिथे शिकायचं. नको पाहिजे ते विमानतळ नको त्याला.
तुमच्यासोबत कोण कोण आलं तुमच्याकडे?
माझ्याबरोबर माझा मुलगा आलाय, नातू आलाय, कोणता आलाय, सोना आल्या येते विमानतळ वरच्याला.
ठीक आहे, धन्यवाद आमच्याबद्दल बोलल्याबद्दल.
हां, चांगलं बोलतो मी, वाईट नाही सांगणार. मला काय हे एवढी लोकं गेली, थांब, एवढी लोकं गेली, 15,000-15,500 लोक आहेत सातगावची. ए थांब एक मिनटं, तर बरं का, तेव्हा यांनी कुठं जायचं, कुठं राहायचं, कुठं जायचं?
थांबा एक दोन मिनिट.
तुम्ही माझ्या ठिकाणी जरी असलं तुम्हाला तेच वाटणार, काही वेगळं वाटणार आहे का?
बरोबर.
आता हे सरकार मला आमचं योग्य दिशेने नाही. मी ब्रिटिशच्या महात्माजीच्या बैठकीतला आहे मी माणूस, 42 झाले महात्मा गांधीच्या बैठकीत कस्तुरबा विद्या झाले.
बर. हा हा हा.
माझा भाऊ 10 वर्ष आमदार होता पुरंदरचा पहिला. तुला हे बी सांग, मेमाने माधवराव नारायणराव मेमाने.
अरे वा, काय नाव त्यांचं?
वाईट बोलली तर वाईट.
वाटते तुम्हाला त्यावेळेचा देश आणि आताचा देश, ज्यावेळी तुम्ही सांगताय की गांधीजींच्या बैठकीतले तुम्ही आहात, त्यावेळी शेतकरी
हा होत. मला सांगा, मोतीलाल ऐकू द्या, मोतीलाल नेहरूंना 8 कर्ज कोणाला दिलं? ब्रिटिशांना. तवा त्या काळात त्यांनी फक्त खडकवासला धरण आणखीन भाटघर धरण, तेवढंच भाटघर निर्मिती केली ब्रिटिशांनी.
बर.
आणि त्यांच्या काळात त्यांना ब्रिटिशाला घालवलं, सुभाषचंद्र बोस त्यांनी मिलिटरी थांबवली हिमालय सिंगापुरात तिथं. त्याचा काय जुनं सांगू तुला आता, जुनं सांगायचं म्हणलं मला आता लोक आता चक्कर येते.
नाही, हरकत नाही, पण त्या काळी जसं सरकार शेतकऱ्यांचं ऐकून घ्यायचं तसं आता ऐकून घेत नाही असं वाटतं.
नाही ना घेत आता, आता हुकूम झाली, हिटलरच्या आहे, गोळी घाला म्हणजे घाला, असं आहे सरकार आहे. आता त्या मला काय वाटतं ह्या सरकारमध्ये मला सांगा काहीच वाटत नाही की फक्त योग्य वाटतं की विमानतळ इथं नको एवढंच विषय, बाकी विषय बोलायचेच नाही.
काय काय एकंदरीत काय फरक वाटतो त्या काळात त्यावेळी ज्या
तुम्ही ज्या बातमी टीव्हीला द्या, माझी बातमी काही नाही, पण मी त्या आमदाराचा 10 वर्ष आमदार होता, त्याचा भाव एवढेच.
आपल्यासोबत या विषयावरती बोलायला PS Memane sir आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, काय सांगाल विमानतळाबाबत?
2016 पासून शासनाने आम्हाला न विचारता हा चाकणला तिकडे सुरू होणारा प्रकल्प अचानक इथल्या लोकांच्या माथ्यावर मारला. माहीत नाही काय नाही आणि एक आघात झाला लोकांच्या मनावर. विमानतळ येणार, आमची घरदार जमिनी जाणार, रस्ता असता आम्ही करू दिला असता, एखादी MIDC असते आम्ही करू दिली असती, परंतु 7,000 एकर टोटली जाणार, भुईसपाट होणार घर आणि जमीन. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आम्हाला असा आहे की आम्ही जायचं कुठे आणि खायचं काय? आमच्या संपूर्ण पिढ्या नामनष्ट होणार आहेत. आणि पुढचं उदरनिर्वाहाचं साधन गेल्यानंतर हे शेतकरी अनस्किल्ड आहेत, शेतीशिवाय दुसरं काय करू शकत नाही आणि तेच साधन जीवन जगण्याचं गेल्यानंतर करायचं काय, असा यक्ष प्रश्न आम्हा सगळ्या शेतकऱ्यांच्या पुढे उभा राहिला आहे. आणि म्हणून हे मानवी स्थित आलेलं पुरंदर उपसाचं पाणी 12,500 एकर पाणी त्या शेतीवर आमच्या आणि सगळं बागायत क्षेत्र झालेलं आहे. आणि बागायती क्षेत्र जाणार, 2-2 3-3 पिकं आम्ही वर्षात त्याच्यात काढतोय. आणि हे सगळं सोडून आम्ही दुसरीकडे जाणार कुठून, कुठल्या गावात आमचा समूह होणार, कुठं पुनर्वसन होणार? 2013चा काय सांगतो, पुनर्वसन गाव ठाण्याला आमच्या सगळ्या वाड्या वस्त्या आता शेतात आहेत, पुनर्वसनच नाही यांना, मग पैसे घेऊन जायचं कुठं?
राहायचं कुठे, खायचं काय, हा सगळा प्रश्न आमच्या समोर आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर सरकार, त्यांचे प्रतिनिधी आतापर्यंत कोणी देत नाही. म्हणून आमचा आक्रोश आहे ना, म्हणून आमचा आंदोलनाचा मार्ग आम्ही स्वीकारलेला आहे. आणि आम्ही शेतकरी जमिनीत येणार नाही, आमची जमीन सही करायला आम्ही कुणी येणार नाही, शासन विमानतळ करू शकत नाही.
शेतकऱ्यांचा आवाज सरकारमार्फत इग्नोर केला जातोय किंवा दाबला जातोय असं काय आहे का?
असं होतंयच. मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी, मुख्यमंत्री हे आमचा विरोध विचारात न घेता परस्पर वेगवेगळ्या घोषणा, आता त्यांनीच पाठीमागच्या महिन्यात घोषणा केली की भूसंपादन MIDCला, अशा घोषणा सारख्या करत राहतात आणि त्याच्यामुळे आम्ही हवालदिल झालो, आमचा विचार केला जात नाही.
आपली साधारण या आंदोलनाची पुढील भूमिका कशी असणार आहे?
नाही, आम्ही याच्यानंतर आता आंदोलन केलेले आहेत, सरकारने नाहीच ऐकलं, आम्ही उपोषणाचा मार्ग स्वीकारणार आहे. शेतकरी, त्यांची लहान मुलं, विद्यार्थी, बायका, मुलं, लहान थोर सगळे आम्ही उपोषणाचा मार्ग स्वीकारू. आम्ही इकडे तिकडे जाण्यापेक्षा इथं आमचा एंड झाला तरी चालू शकेल, ते आम्हाला मान्य आहे.
मगाशी भाषणामध्ये 26 जानेवारी आणि 27 जानेवारीला एक आपलं काहीतरी ठरलं, काय विषय होता तो?
नाही, 27 जानेवारीला आम्ही शेतकरी या विमानतळाला विरोध दर्शवण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांनी ठराव मांडला की बा काळ्या गुढ्या आपण उभारू. 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे, तो सगळ्यांचाच आहे. तर 27 जानेवारीला आम्ही ते त्याची अंमलबजावणी करू.
हे विमानतळ भविष्यामध्ये काय रूप धारण करणार आहे, शेतकरी आणि सरकार या दोघांच्या निर्णयावरती विमानतळ कसं असणार आहे हे पाहणं आपल्यासाठी उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद.